रामकृष्ण हरी मंडळी, पत्नीच्या या कामामुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी देखील जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. चला तर मग जाणून घेऊया की अशी कोणती कामे आहेत की जी पत्नीने केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करता कामा नये. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी किंवा जय श्रीहरी नक्की लिहा. बघा, पौराणिक शास्त्राच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा घरातील महिला असे झोपी जाते तेव्हा घराची धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्रात सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. मित्रांनो, झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा येते. तसे तर आपल्या सर्वांचा झोपण्याचा एक फिक्स टायमिंग असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊ लागते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे एक काम अवश्य करा. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणीतरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे. धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे हे धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या असता. गोष्टींविषयी अजिबात चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचार करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पाडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टींविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यशकीर्ती व उन्नती प्राप्त होत राहते. मित्रांनो, कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहिती असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या गोष्टीची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामध्ये मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे, या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तींवर खूप सारे दोष लागतात. चला तर मग पाहूया की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. पहाटे 4 ते 5:30 पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाचे उन्नती आणि कामयाबीचे लक्षण दर्शवते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता धनलक्ष्मी अति प्रसन्न होते आणि अशा घरामध्ये कायम वास करत राहते. मित्रांनो, महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे. परंतु जर तुम्हाला घरामध्ये पहाटे 4 ते 5:30च्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी 6 वाजेपर्यंत अवश्य उठावे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी 7 वाजल्यानंतरही घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका.
जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि आनंदाचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये 7 वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये तुम्ही ही चूक करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व किंवा दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब आणि परिवार धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाच्या झुळूक अशा येत राहतात जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेकडे डोके करून झोपले पाहिजे. तसेच आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्यांच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती पाहूया. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्याच्या मागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेलेले आहे आणि पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानले गेले आहे. यामुळे त्यांच्या परिवारातील जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धनासंबंधी समस्यांना झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्याच्यानुसार बोलले गेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करण्यास जाऊ नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव झेलावा लागू नये. <clears throat> चला तर मग अशी कोणती कामे आहेत जाणून घेऊया की जी सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी कधीही करता कामा नये. मित्रांनो, लक्षात असू द्या, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केरकचरा धनलक्ष्मीला अजिबात पसंत नसतो. असे मानले जाते की सायंकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही देता कामा नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणू शकता, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो. असे बोलले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्याच्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडी धुतली जातात. तर मित्रांनो, शास्त्रानुसार हे जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा देवी तुमच्या घराचा त्याग करते. तुम्हाला तर हे माहीतच असेल की लक्ष्मीला अन्नदाता हे बोलले जाते आणि तिच्या कृपेने आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. त्याचबरोबर तुम्ही हेही लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवत असाल त्यावेळी ताटात घेतलेले सर्व अन्न पूर्ण संपवावे, कारण की माता लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे नाराज होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये ह्या गोष्टी कधीही घडू देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोकावे. आणि खास करून आपल्या घरातील लहान मुलांवर हे संस्कार अवश्य करा. ज्या घरातील महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरातही लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही ही चूक घरात करू नये. बऱ्याच वेळेला आपण पूजा करतेवेळी काही चुका करतो, ज्या कारणांमुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काही लोक चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तेच देवतेला समर्पित करतात, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्री कायम पूजा थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कपड्यावरतीच ठेवली पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते. नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं या ठिकाणीच धनाची देवी लक्ष्मी वास करते. ज्या लोकांच्या घरामध्ये केर कचरा, अस्वच्छता, घाण राहत असते अशा ठिकाणी देवी धनाची <clears throat> कधीच वास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईचे सोबतच आपल्या घराच्या आजूबाजूची साफसफाई देखील ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच आपल्या मनाने देखील स्वच्छ राहिले पाहिजे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये कधी राग, द्वेष, दुश्मनी कधीच ठेवू नका. आणि काही वेळा आपल्या घरातील लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आधीपासूनच तसे बसतात. परंतु असे करणे धार्मिक आणि वास्तू या दोन्हीच्या दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात प्रवेश केल्यानंतर आपण आधी स्वच्छ हातपाय धुवून नीटनेटके व्हा आणि संध्याकाळी माता लक्ष्मीचा पाठ अवश्य करा. याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती होते. काही लोकांना सवय असते तिथे अंथरुणावर बसूनच किंवा बेडवर बसूनच जेवण करतात. असे कधीही करू नका, कारण अन्नपूर्णा मातेला श्री धनलक्ष्मी मातेचे एक स्वरूप मानले जाते. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळेच अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवन काळासाठी नाराज राहते. <clears throat> ज्या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि त्यांचं कर्ज वाढत जातं, त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर असं टाकून जेवले पाहिजे. आसन टाकून जेवले पाहिजे, परंतु कधी बेड अथवा अंथरुणावर बसून जेवण करू नये. आणि घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे एक फारच उत्तम सवय असते. त्याने घर साफ राहतं आणि सकाळी कचरावाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण राहत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन म्हणजेच कचऱ्याचा डबा घराच्या समोर म्हणजे अगदी दरवाजाच्या समोर कधीही ठेवू नका. बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या सवलतीसाठी असे करतात, ज्याने की कचरावाला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाईल. परंतु असे केल्याने धनाची देवी लक्ष्मी तुमच्या दारातून परत जाते. तसेच शेजाऱ्यांसोबत आपले संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे ही चूक तुम्ही कधीही करू नका. तसेच की पत्नीने कोणती कामे केल्यामुळे आपल्या पतीच्या धनश्रीमंतीत वाढ होते किंवा आपला पती धनश्रीमंत होतो ते आता आपण बघूया. पत्नीने दररोज नियमितपणे आपल्या देवघरामध्ये देवांसमोर आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्यामुळे पतीच्या वाईट गोष्टी देखील दूर होऊ लागतात. पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवले पाहिजे. पत्नीने पतीच्या कमाईनुसार खर्च करावा आणि त्या खर्चाचा हिशोब देखील ठेवावा. सकाळी काहीही न खाता नियमित स्नान करून तुळशीची पूजा करून जल अर्पण करावे. रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ मोहरीच्या तेलाचा किंवा शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा नक्की लावावा. रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये धनाची नेहमी बरकत होते. तसेच आपल्या पतीच्या मानसन्मानात देखील वाढ होते. महिलांनी नेहमी सकाळी स्नान झाल्यानंतर आपले केस बांधून कपाळावर सिंदूर लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते व अखंड सौभाग्याचा आशीर्वाद देते. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून प्रोत्साहित करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार. रामकृष्ण हरी. जय श्रीराम. जय माता लक्ष्मी.